पण पोरं इथं बसलेल्या प्रत्येक तरुणांना माझी एक विनंती आहे, पोरं तुमचे आई वडील तुमच्यावर एवढं प्रेम करतात, अखेरच्या श्वासापर्यंत तुमच्या आई वडिलांना वाटतं की माझ्या मुलानं सुखी संसार जगावा, असं वाटणाऱ्या फक्त तुमचे आई वडील आहेत. तुकोबारायांनी म्हणावं काय प्रेम आहे त्या माईचं, काय त्या प्रेम आहे त्या बापाचं. आणि खरं पोरं बेंबीच्या दिट्यापासून सांगतो मी, मायबाप एवढे पोरावर प्रेम करतात, ज्या पोराला माय नाही त्या पोराला विचारा माईची किंमत, ज्या पोराला बाप नाही त्या पोराला विचारा बापाची किंमत. इथं बसलेल्या माझ्या माता भगिनीला विचारा माईची किंमत काय, इथं बसलेल्या माझ्या माता भगिनीला विचारा बापाची किंमत काय. अरे बाप फाटक्या धोत्राचा आहे पण स्वाभिमानाने जगतो, माय फाटक्या लुगड्याची आहे, ठिगळ लावते माय ठिगळ लुगड्याला. पण प्रत्येक माईला वाटतं की माझ्या पोरीनं आनंदाचा संसार करावा, प्रत्येक बापाला वाटतं की माझ्या पोरानं आनंदानं जीवन जगावं. एक डोळ्यासमोरची घटना सांगतो दादा. आईसाहेब तुम्ही माझ्या बहिणी आहात, तुम्ही माझ्या आई आहात. जोपर्यंत तुमचे माहेरात मायबाप आहेत ना तोपर्यंत तुमच्या माहेरामध्ये स्वर्ग आहे, स्वर्ग. आणि एकदा तुमच्या माहेरातले मायबाप जाऊ द्या, तुम्हाला काडीची किंमत नाही हो. उदाहरण आहे का, फाटक्या धोत्राचा बाप आहे, अहो बाजूवर पडलेला बाप आहे, घोंगडीवर पडलेला बाप आहे, त्या बाजूच्या कडेला बसलेली माय आहे. पण पोरीनं माहेरात जावं, पोरीनं माहेरात जावं आणि ते दृश्य बापानं पाहावं. बापाला दिसत नाही पण चष्म्यामधून तुमच्या बापानं तुम्हाला पाहावं. दुरून पोरगी आली, बापानं हातात काठी घ्यावी, त्या घोंगडीहून त्या बाजूहून उठावं आणि बाई बाई आलीस का ग बाई, आलीस का बाई, बाई आलीस का म्हणावं, जवळ घ्यावं आणि प्रेमानं मिठी मारावी. प्रेमानं मिठी मारणारा या जगामध्ये फक्त तुमचा बाप आहे. बाप प्रेमानं मिठी मारतो पोरीला. पोरगी जवळ जाते बापाच्या आणि बाबाला म्हणते, बाबा बाबा कशा हो बाबा, बाबा कशा हो बाबा, बरे आहे ना बाबा? तुमचा बाप तुम्हाला एकच विचारतो, बाई मी बरं आहे ग, बाई मी बरं आहे ग, तुझे लेकरं बरी आहेत ना बाई, तुझा मालक बरं आहे ना बाई, तुझा संसार कसा चालू आहे ग, हा विचारतो तुमचा बाप. त्या पोरीच्या डोळ्यातून पाणी येते, तुमच्या बापाच्या सुद्धा डोळ्यातून पाणी येते, पण तुमचा बाप डोळ्यातलं पाणी काढत नाही, तसंच पाणी छातात छातीत साठवून ठेवतो. अहो छातीत पाणी साठवून ठेवणारा फक्त तुमचा बाप आहे. बापाला वाटते मी जर रडलो ना, तुमच्या बापाला वाटते मी जर रडलो ना तर माझ्या पोरीला दुःख होईल, मी जर रडलो ना तर माझी पोरगी सासरी गेल्यानं दुःख व्यक्त करेल, म्हणून तुमचा बाप तसाच छातीमध्ये पाणी ठेवतो. बाई दोन तीन दिवस राहा बरं का बाई. हो बाबा दोन तीन दिवस राहते. मायबापाचं प्रेम सांगायला दोन तीन दिवस राहते बाबा. आणि ती पोरगी दोन तीन दिवस राहते. आता उद्या जायचंय की बापाच्या जवळ येते आणि बापाला म्हणते, बाबा ओ बाबा.
माय उद्या चालले बरं मी माय, बाबा उद्या चाललो बरं का बाबा, बाबा मी बॅग भरते बरं का. आणि तुम्ही त्या रूममध्ये जाऊन बॅग भरायला सुरू करता. त्यावेळेस घोंगड्यावरला बाप, बाजावरला बाप म्हाताऱ्या त्या तुमच्या माईला म्हणतो, अगं अगं पोरगी उद्या चालली ग, अगं पोरगी उद्या चालली ग, पप्प्यानं काही कपडे घेतले की नाही ग, पोरानं काही कपडे घेतले की नाही ग. तर तुमच्या माईच्या डोळ्यातून पाणी येते आणि तुमची माई म्हणते, अहो आपल्या हातात होतं तोपर्यंत केलं हो, आपल्या हातात होतं तोपर्यंत आपल्या पोरीला कधीच निस्त्या साडीनं पाठवलं नाही हो, आपल्या हातात होतं तोपर्यंत कधीच आपल्या पोरांना आपल्या नातांना निस्त्या साडीनं पाठवलं नाही हो, पण आपल्या हातात काही नाही हो, पोरगी तशीच निस्त्या साडीनं चली हो, तशीच निस्त्या साडीनं चली. तुमची माय बापाला म्हणते, हा शब्द तुमचा बाप ऐकतो आणि बाप मग खाली घोंगड्या खाली हात घालतो. दोन तीनशे रुपये जमा केलेले, दोन तीनशे रुपये गोळ्यासाठी, दोन तीनशे रुपये त्या चष्म्यासाठी जमा केलेले पैसे घेतो, म्हातारीच्या हातात टाकतो आणि म्हातारीला म्हणतो, हे जाय गावातल्या दुकानात जाय आणि गावातल्या दुकानातून जाऊन पोरीला हलकी भारी का साडी आण, पण माझ्या पोरीला निस्त्या साडीनं पाठवू नको. अहो जोपर्यंत तुमचा मायबाप आहे तोपर्यंत तुम्हाला निस्त्या साडीनं कधीच पाठवत नाही, त्याला मायबाप म्हणतात. तुमची माय तुमची माय म्हातारी हातात काठी घेते, एका हातात दोन चारशे रुपये घेते, लंगडत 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 गावातल्या दुकानात जाते. त्या दुकानदार दादाला म्हणते, दादा मला हलकी भारी का होईना साडी दे रे. ते दुकानदार म्हणते, आई साहेब किती रुपये आहेत? दोन तीनशे रुपये आहेत. अहो पाचशेची साडी आहे. ए दुकानदार दादा दोनशे रुपये नाही ते परत तुझ्या देत तुम्हाला देतो. दुकानदार दादा विनंती करतो दोनशे रुपये द्या नाहीत हो. दोनशे रुपयासाठी तुमची माय त्या दुकानदाराचे तीनदा हात जोडते. अहो तीन चार वेळेस दुकानदाराचे हात जोड हात जोडणारा फक्त तुमची माय आणि तुमचा बाप आहे. दुकानदाराला समजते यांच्या हातात काही नाही, दोन चारशे रुपयाची साडी देते, दोन चारशे रुपयाची त्या नातांना कपडे देते. तशी तुमची माई लंगडत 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 घेऊन येते, तुमच्या बापाच्या हातात देते आणि बापाला म्हणते, अहो तुम्ही द्या हो पोरीला साडी, तुम्ही द्या हो नाताईला कपडे द्या. बाप हातात साडी घेतो, नाताईचे कपडे घेतो, पोरीच्या जवळ जातो, बाई बाई इकडे ये ग बाई, बाई हे घे बाई, जोपर्यंत होतं तोपर्यंत बाई केलं आम्ही, बाई आता एवढंच आहे बाई, बाई हलकं भारं एवढंच घाल ग बाई. हा शब्द तुमची मुलगी, हा शब्द तुम्ही ऐकता, तुमच्या सुद्धा डोळ्यात पाणी येते, तुमच्या बापाच्या सुद्धा डोळ्यात पाणी येते, पण तुमचा बाप ते अश्रू छातीत साठवतो, छातीत छातीत साठवतो. पोरगी साडी नेसायला सुरुवात करते, नाताईला कपडे घालते आणि पोरगी बापाच्या जवळ येते. मायबापाचं प्रेम सांगतो, पोरगी बापाच्या जवळ येते, नातू बापाच्या जवळ येतात आणि पोरगी म्हणते, बाबा बाबा चालले बरं का, बाबा चालले बरं का. त्यावेळेस तुमचा बाप म्हणतो, बाई पप्प्या तुला बस स्टँडपर्यंत सोडा यायला की नाही, बाया तुला बस स्टँड सोडापर्यंत सोडा यायला की नाही. त्यावेळेस तुमच्या पोरी तुमच्या डोळ्यातून पाणी टपकून येते. त्यावेळेस बापाला समजते की माझी पोरगी एकटीच बस स्टँडपर्यंत दोन किलोमीटर चालायली, ही बापाला समजते. बाप जवळ जातो आणि बाईला म्हणतो, बाई तुझ्या हातातली बॅग दे. हातातली बॅग तुमचा बाप हातात घेतो, एका हातात काठी घेतो, डोळ्याला चष्मा फुटका आहे, पण दोन किलोमीटर बस स्टँड पर्यंत तुम्हाला सोडणारा फक्त आणि फक्त तुमचा बाप आहे.
लंगडत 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 बस स्टँड पर्यंत येतो. उन्हाचा आहे, मे महिना आहे, कडाकीचं ऊन आहे आणि रोडवर तुमचा बाप एक तास थांबतो, गाडी येत नाही, दोन तास थांबतो. पण पोरीला म्हणतो बाई तू सावलीला बस, आणि पोरीला सावलीला बसवतो आणि उन्हात तुमचा बाप तुमच्यासाठी दोन तास उभं राहतो. इकून तिकून दोन तासात गाडी येते. मायबापाचं प्रेम. इकून तिकून दोन तासात गाडी येते. गाडीवाल्याला तुमचा बाप हात दाखवतो, हात, गाडी थांबते. तुमचा बाप म्हणतो ए कंडक्टर दादा गाडी चली का रे अमुक अमुक ठिकाणी. तो कंडक्टर दादा म्हणतो हो बाई चल बस गाडीत. पोरगी गाडीत बसायला सुरुवात करते. त्यावेळेस तुमचा बाप हातात बॅग घेतो, बॅग, आणि कंडक्टरच्या हातात बॅग देतो आणि त्या कंडक्टरला तीन वेळेस विचारतो, तीन वेळेस, हे कंडक्टर दादा जीवाचा तुकडा आहे रे, हे कंडक्टर दादा माझा काळीज आहे रे, हे कंडक्टर दादा माझी एकुलती एक लेक आहे रे, हिला सुखरूपने गाडी दमन चलव, गाडी हळू चलव आणि आलं की गाव माझ्या मुलीला उतरव, असा विचारणारा फक्त तुमचा बाप आहे.
ती गाडी स्टार्ट होते, गाडी एक किलोमीटर जाते तरी तुमचा बाप जात नाही, गाडी दोन किलोमीटर जाते तरी तुमचा बाप जात नाही, गाडी चार किलोमीटर जाते तरी तुमचा बाप जात नाही.
जोपर्यंत ती गाडी या डोळ्यानं दिसत नाही तोपर्यंत जाग्यावर थांबतो तुमचा बाप. तुमचा बाप, ज्याला बाप नाही ना त्याला विचारा बापाची किंमत, ज्याला माई नाही ना त्याला विचारा माईची किंमत. ज्यावेळेस मी आनंददादाच्या घरात प्रवेश केला त्यावेळेस मी आनंददादाच्या चेहऱ्याकडे पाहिलं. आनंददादाला सुद्धा वाटलं की माझी आई गेल्या वर्षी होती पण या वर्षी नाही. खरंच ज्याला माई नाही त्याला विचारा माईची किंमत, ज्याला बाप नाही त्याला विचारा बापाची किंमत. म्हणून पोरो, बाप हा पडद्यामागचा हिरो आहे, बाप हा पडद्यामागचा हिरो आहे. बाप कसं आहे सांगू? बाप स्वाभिमानी बाळा, बाप कन कन कना, त्याच्या काळजात सुद्धा लाजा डुची संवेदना. बाप तलवार ढाल, बाप पेटतो मशाल, त्याच्या घामाच्या थेंबाना हिऱ्या मोत्याचा रुबाब, हिऱ्या मोत्याचा रुबाब.
जोपर्यंत तुमचे माय बाप आहेत तोपर्यंत माय बापाला दुखू नका, खरा स्वर्ग आहे.